सो हॅलो गाईज, मी तुम्हाला आज शिकवते पाणी प्यायला, म्हणजे ग्लासात घेऊन पाणी कसं प्यायचं हे शिकवते. तर यासाठी मी घेतला एक ग्लास, ठीक आहे, एक बाटली पाण्याची. ही थंड आहे खूप जास्त, त्यामुळे आपल्याला थंड प्यायचं ना खोकला होईल, त्यामुळे आपण त्यात साधं पाणी टाकणार. त्यासाठी इथे जग जगात जर घ्यायचं साधं पाणी, ठीक आहे. मग आता आपण जुवा ग्लास हे यात टाकायचं अर्ध पाणी, सॉरी हळू ठेवायचा, नाही तर फुटला तर मम्मी ओरडेल आपल्याला. एकदम हळू ठेवायचा काचा तो असल्यामुळे. नंतर घ्यायचं आपण एक बाटली, त्यातून बाटलीतून टाकायचे पाणी अर्ध, करेक्ट टाकून झाकण लावून ठेवून द्यायची बाटली. त्यानंतर घ्यायचा ग्लास आणि प्यायचं पाणी. असं पाणी प्यायचं हळूहळू, परत एकदा प्यायचं असं पूर्ण पाणी प्यायचं. मग वरतूनचं पाणी प्यायचं असं तर असं जेवढं हवं तेवढंच पाणी प्यायचं, जास्त प्यायचं नाही, फक्त तसंच करा. मग पूर्ण पाणी संपवायचं असतं, एकदा घेतलेलं पाणी पूर्ण संपवायचं असतं, मग परत प्यायचं. आणि हे आपलं झालं पाणी पिऊन. तर मी तुम्हाला शिकवलं आहे पाणी प्यायला.